ये प्यार, ये प्यार, ये प्यार बड़ा बेदर्दी है, बेदर्दी ने मुश्किल कर दी है. ए शाने हो, मी लाईव्ह खराब झाली पहिली. संगीत, जेवण झालं का? हो, झालं झालं. ए काला रे बायांना मेसेज टाकीतोस लाईव्हला? हाव रे विकी, काय गरज आहे रे तुला बायाला बोलायची? हाव रे, ते दोन तीन बायांनी मला मेसेज टाकले त्याविषयी. होय रे, कायला करतो असं? होय. संगीताबाई, जेवण झालं का? हो, झालं. त्या बायांना तू कशाला फोन करतो आपलं? कशाला रे व्हिडिओ कॉल करतोस? मी नाही बोलत आहे लेडीजसोबत. तू बोलतोस, रोज तर बोलतोस त्याला. मग त्याने मला मेसेज टाकले, स्क्रीनशॉट दाखवू का तुला? हा, हाय ताई, हाय शुभांगी ताई. त्या ए बाई, तू जाय माझ्या लाईव्ह, येऊ नको माझ्या लाईव्ह, चल निघ. आली मोठी शहाणी सांगायला माझ्या लाईव्ह. निघ बाई, जा निघ. चांगल्या लाईव्हला जा, माझ्या लाईव्हला घाण शिवाय राहतात. यासकाठी आली कुठे. म्हणजे यांना कसं वाटतंय माहिती आहे का भावंड बहिण, याने यायला असं वाटतंय मी शिवाय ऐकून घ्यावा. ए स्वर, तुझी माहिती छिनाल आहे बघ आणि तुझ्या माहितीचा रेट बघ काय आहे तो. यांना काय वाटतंय माहिती आहे का, मी शिवाय ऐकून घ्यावा. आता ती बाई आली बघा फेसकट, काय म्हणती? नमस्कार ताई. आणि मला काय म्हणती की शिव्या नका देऊ. म्हणजे मग का बघा, मग गायाच्या शिव्या ऐकून घेऊ का? म्हणजे उदाहरणार्थ आता समजा हिला जर कोणी म्हणलं परकर वर करून दाखव, येते का बेसरामात? तर ही काय मग हा चला चला म्हणेन काही? सांगा बरं तुम्ही. मतलब कुछ भी. हा विक्की, मला लय जण ताईचे मला हे आलेत, काय मेसेज आलेत मला.
हा, तर त्याला येऊ दे ना. ते कोणता आहे ते देव? थांबा बरं, त्या देवलाच कट करून टाकतात. थांब तू. हराम आला काय दे, काय म्हणते त्याला, देव तुझी माया असून बघ, छी छी तुझी माया असून. तर मला हे आलेत मेसेज, लाईव्ह खराब करतात ताई, जाऊ द्या. हो ना, लाईव्ह खराब करतात ताई, त्याच्यामुळे तर मी बोलत नाही बघा. तर की ह्यो पोरगा आम्हाला बरंच बोलतोय म्हणे, लाईव्हला बोलतोय म्हणे आम्हाला ये म्हणून नाही याच्यावर व्हिडिओ कॉल करतोय म्हणा आणि व्हिडिओ कॉल सन बोलतोय म्हणा की व्हिडिओ कॉल याच्यावर तुला मला बघायचंय आणि तुझा आवाज किती छान आहे. काय रे, तू असं बोलतोस का? मी खरंच नाही बोलत आहे, मी लोक माझं नाव घेतात, आई शपथ आहे. हा बरोबर, ठीक आहे, आई शपथ नको घालू बाळा. पण मला असे 2-3 लेडीजचे मला हे आलेत, काय मेसेज आलेत बघ यूट्यूबवरले लेडीज, जे तू त्यांना बोलतोस का? बहुत सारे आहेत बघ इथं. आता मी त्यांचं नाव पण नाही ओळखीत आणि जर ओळखीला असेल तुम्हाला, तुला नाव नाही सांगू शकत, कारण कसं आहे माहिती आहे की एक प्रावेशी राहते, प्रावेशी राहते आणि त्या ताईने मला एक हे दिली की बाबा ताई आमचं नाव नका सांगू ना, ते आम्हाला शोधेन. हा तुझ्या माईकडे पाठवते आता, तुझ्या बायकोकडे पण पाठवते. तर काय म्हणतात, काय म्हणताय, एक मिनिट, याला करू द्या ब्लॉक, सगळ्यांना ब्लॉक करते आता. तर त्या बाया म्हणत होत्या बाबा मला म्हणे ते आम्हाला बोलतोय म्हणे ला व्हिडिओ कॉल कर आणि तुझा आवाज खूप छान आहे. अजून काय बहुत सारे असं बस. ए सोने कुत्रे, तुझ्या आईचा दाना हाणला, तुझ्या माईच्या घाल ना, तुझ्या माईच्या घाल, तुझ्या चुलत्याकडे जाती तुझी माय. हा ती का मला अशी का बोलते माहिती का चिकू? कारण तिच्या माईला आहे ना मी ठोके बघितले आहेत बघ लय मोठे. तिच्या माईच्या उरावर ठोके बसले होते तेव्हापासून आहे ना ती मला तशी शिव्या देते. हो केलं केलं, ब्लॉक केलं ताई. ताई आज काय खाल्लं शुभांगी ताई? बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, काय बात नाही. तू नाही बोललास ना तर मग आता कसं आहे माहिती आहे का, मी त्यांना सांगते ना की बा ते तर बोलतोय की आम्ही बोललो, मी बोललोच नाही.
ये प्यार बडा संगू पंगू. मला म्हणत होते ना लहानपणी संगू पंगू. ए नंगू नको म्हणू, ए कुत्रे. तुही माय असं नंगू. कैसी हो मॅडम? मैं अच्छी हूँ. तुम कैसन बा? मी आज काहीच खाल्लं नाही, फक्त <laughs> सफरचंद खाल्लं. ताई बरोबर बरोबर. तू मस्त दिसती हो. मग काय येतो काय इकडं? मस्त दिखती हो म्हणून. तब्येत बरी आहे का ताई? हो ताई. तब्येत कसली बरी ताई, लय दुखत आहे मायावर, तुम्हाला काय सांगू आता. पण तसंच जगत आहे, तुम्हाला काय सांगू. लय ह्या याला लय कंटाळे मी ह्या जीवनाला. मला असं वाटतंय मला मरण यावा लवकर, मी लवकर मरावात, एकदाची झोप घ्यावात. म्हणजे कसं माहिती आहे का, मला टेन्शन नाही राहणार. अशी एकदाची कायम मला झोप लागली पाहिजे. खरी गोष्ट सांगायला भावना बहिण, मी लय तरसायले. मला हे जीवन नको आहे हो, मला खरंच नको हे जीवन. हे जीवन लय दुःखदायी असते, लय लय दुःखदायी हे जीवन. इथं कोणीच कोणाचं नाही. अशी कम बोलायली पण मी. ए मायाला बघा ना कसं झाली भावना बहीण. हा बा बाम लावलाय तर असं उठलंय बघा. किती रिकामी चाळे करते हो मी, बघा बरं. अरे बापरे, मला झोप यायला लागली आता. ए मी झोपू का रे? ताई आज कुठे गेली ताईची लाईव्ह कमेंट? काकू मी आज नाही ना, डोळे तर बरे नाहीत ना मै. ए आज मला काय व्हायले? भावना बहिणी खरंच सॉरी, मला माफ करा. तुम्ही लाईव्ह बघायसाठी राहतात आणि मी आता अशी नाटकं म्हणजे नाटकं नाही, मला खरंच माफ करा. मला काय व्हायले काय, मी जाते, बाय बाय. तुम्ही पण झोपा, काळजी घ्या. मग डोळेच लय झाकायचं भावना बहिणी, बाय बाय, टेक केअर घ्या सगळ्यांनी काळजी.